हाय हॅलो, मग कसे आहात? बरे मस्त. तर फाइनली माझी डिलीवरी झालेली आहे आणि माझी डिलीवरी झालेली आहे. आज मला दोन दिवस झालेत, काय व्हिडिओ मी अपलोड पण केले केले नाहीत आणि व्हिडिओ करायला पण कोणी व्हिडिओ क करणार पण नाही, तर का की सगळ्यांची धावपळ होती डिलिव्हरीमध्ये. दवाखान्यात पण यायचं जायचं म्हणलं तर मग बाळ पण तसं मस्त आहे. बाळाला पण बाळ पण चांगलं, त्याला पण म्हणजे असं काम आय सी यूमध्ये काय मध्ये काचेमध्ये अशी ठेवायची काय गरज पडली नाही. त्यामुळं मग बाळ आणि मी पण आम्ही दोघं पण मस्त येतं. आणि मग इथं थोडं मला बरं वाटायला लागलं, मग त्यासाठी मग मी म्हणलं चला मग तुमच्या संग व्हिडिओ पण शेअर करते मी. आणि मग इथं माझी डिलेवरी नॉर्मल झाली कशी सेक्शन झाली तिथे पण तुम्हाला माहीत पडेल. आणि मग इथं आम्ही जनरल रूममध्येच आम्ही इथं आम्हाला शिफ्ट केलं होतं. आम्ही काय प्रायव्हेट रूम घेतला नव्हता. आणि मग इथं बाळाच्या आम्हाला बाळ पण लगेच तास दोन तासात आम्हाला बाळ दिलं. आणि मग इथं बाळाच्या हातावर इंजेक्शन ते लावलेले होते, का की त्याचं ब्लड ते चेक करायचं होतं, बाळ कसं आहे कसं नाही तब्येतीने त्याने. तर मग बाळ पण मस्त होतं. तर मग संध्याकाळच्या टायमाला दवाखान्यातच मग सगळंच चहा बिस्किट खाण्याचं जेवायचं ते सगळं आम्हाला दवाखान्यात अवेलेबल होतं. चला मग भेटूया.